सहाव्या टप्प्यातील मतदान काल पूर्ण झाल्यानंतर पंतप्रधान मोदी पूर्वांचलच्या दोन लोकसभा जागांच्या मतदारांना संबोधित करण्यासाठी मिर्झापूरच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी या ठिकाणच्या बरखछामध्ये समाजवादी पार्टीवर जोरदार निशाणा साधला असून या रॅलीत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथही उपस्थित होते. ज्येष्ठाचा हा महिना आपल्या परंपरेत खास आहे. यातील प्रत्येक मंगळवार खूप खास असतो. कोणी याला मोठा मंगल म्हणतो तर कोणी बुधवा मंगल म्हणतो. यावेळी हे बुद्ध मंगल आणखी खास आहे, कारण पाचशे वर्षानंतर हा पहिला मोठा मुहू शुभमुहूर्त ठरणार आहे, जेव्हा बजरंगबलीचे प्रभू राम अयोध्येतील त्यांच्या भव्य मंदिरात विराजमान होतील. हा इतका मोठा आनंद आहे की कदाचित बजरंगबली सर्वात जास्त आनंदी असतील, असे मोदी यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, योगायोगाने चार जूनला चार जूनलाही एक मोठा शुभमुहूर्त आहे. चार जूनला मोठ्या मंगलदिनी पुन्हा एकदा मोदी सरकार सत्तेत येणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.